नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 4 मे दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 4 मे आणि 5 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात एक पश्चिमी आवर्त सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे उंच पर्वतरांगांच्या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी या भागातून राहील. तसेच उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, दिल्ली स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर बिहारपासून असाच एक छत्तीसगड करत, विदर्भ करत तेलंगणापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. तसेच बिहारच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा आता हळूहळू पुढे जसे दिवस जातील तसा तसा हा तीव्र होत जाईल आणि पुढील काही दिवसात याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागात पावसाचा अंदाज पुढील काही दिवसात आहे. आणि बाकी उत्तरेकडून जो वाऱ्याचा फ्लो सध्या चालू आहे त्याच्यामुळे थोडीफार थंडी पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी पडत आहे. पण ही जी थंडी आहे ही पुढील दोन दिवस राहील. तिथून पुढे हा जो वाऱ्याचा प्रवाह आहे हा बंगालच्या उपसागरावरून चालू होईल, अरबी समुद्रावरून चालू होईल. त्याच्यामुळे जी थंडी पडत आहे सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी ती पूर्णपणे नाहीशी होईल. आणि आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे 4 आणि 5 मे रोजी. त्याच्यानंतर 7 मेच्या दरम्यान थोडंफार गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात 7 मे रोजी थोडंफार पावसाचा अंदाज बनत आहे. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक सर्व हे जे जिल्हे सांगितले ह्या जिल्ह्यातून सार्वत्रिक असा नसेल, कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तरच होऊ शकतो 7 मे रोजी. तिथून पुढे 8 मे, 9 मे, 10 मे याच भागातून पाऊस राहील. धाराशिव, सोलापूर, परभणी, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या पट्ट्यातून 8, 9, 10 मे रोजी स्थानिक ढग निर्माण होऊन एखाद दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील 10 मे पर्यंत. त्याच्यानंतर 10 मेच्या पुढं हा जो पाऊस आहे याची तीव्रता जास्त प्रमाणात वाढेल. विदर्भातील हे सर्व जिल्हे तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्र या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हा पाऊस सक्रिय होणार आहे. पण ह्या पावसाची तीव्रता ही 10 मेच्या पुढे वाढेल. 10 मे ते 15 मेच्या दरम्यान हा पाऊस राज्यात बऱ्याच ठिकाणी पडण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा हे सर्व जिल्हे, या सर्व जिल्ह्यातून आजचं तापमान हे 43 अंश सेल्सिअस ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. उत्तर महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा 40 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबईपासून कोकणापर्यंत सुद्धा आजचं तापमान हे 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.